devlapar परिसरात गेल्या काही दिवसांपासून भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या नरभक्षी वाघाला अखेर vanvibhag ने जेरबंद केलं आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या सीमेलगत पिपरी या गावात महिलेचा बळी घेतल्यानंतर तातडीची कारवाई करत संशयित वाघ tui08 ला पकडण्यात vanvibhag ला यश आलं आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
devlapar येथील पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या सीमेलगत असलेल्या पिपरिया गावात वाघाच्या हल्ल्यात संगीता गोपीचंद वघारे वय 46 वर्ष यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. गावकऱ्यांनी vanvibhagaविरोधात तीव्र संताप व्यक्त केला होता. त्यानंतर vanvibhagaने तातडीने हालचाली करत पगमार्क तपासणी, कॅमेरा ट्रॅप आणि क्षेत्रीय निरीक्षण सुरू केलंय. या तपासादरम्यान tui08 हा वाघ संशयित असल्याचं स्पष्ट झालंय. बुधवारी 7 जानेवारी रोजी विशेष मोहीम राबवत या वाघाला यशस्वीपणे जेरबंद करण्यात आलंय. विशेष म्हणजे या वाघाने यापूर्वीही मानवी जीव घेतल्याचा संशय आहे. 28 ऑक्टोबर रोजी झिंझरिया येथील इमला इनवाते तसेच 5 डिसेंबर रोजी मौदी येथील अशोक उईके यांच्या मृत्यू प्रकरणातही याच वाघाचा सहभाग असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. ही संपूर्ण कारवाई क्षेत्र संचालक अक्षय गजभिये यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या मोहिमेत ACF Pooja Limgaonkar, RFO Vivek Rajurkar, Jayesh Tayde, doctor Sujit Kolgant आणि जीवशास्त्रज्ञ श्रीकांत ढोबळे सहभागी होते. vanvibhagaने मृत महिलेच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करत शासनाच्या नियमानुसार आर्थिक मदत दिली जात असल्याचं स्पष्ट केलं आहे. या कारवाईमुळे पिपरिया आणि परिसरात गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.
नरभक्षी वाघ जेरबंद झाल्याने परिसरात निर्माण झालेली भीती काही प्रमाणात कमी झाली आहे. मात्र भविष्यात अशा घटना टाळण्याकरिता vanvibhagaकडनं अधिक सतर्कतेची मागणी नागरिक करीत आहेत.